बिटरगाव इथे सप्ताह चालू आहे. वास्तविक पाहता यापूर्वीच मी ह्या ठिकाणी यायला पाहिजे होतं, परंतु जसं तुम्ही मला निवडून दिलं तसं मी एकही दिवस घरी नाही. महागावचा आभार दौरा झाला, नंतर थोडं प्रकृती बरोबर नसल्यामुळं 2-3 दिवस आराम झाला आणि सतत आजपर्यंत फिरत आहे. परंतु आज खूप सुंदर असा योग ह्या ठिकाणी आला आहे. ह्या ठिकाणी प्रथमतः मी हनुमान रायाच्या चरणी वंदन करतो. आज ह्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत संगीतमय कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण ह्या ठिकाणी आयोजित केलं आहे. ह्या ठिकाणी आजचे प्रमुख सन्माननीय हबप श्री महारुद्र स्वामी महाराज दैठणकर यांचं ह्या ठिकाणी प्रवचन, कीर्तन आणि मार्गदर्शन आपण लाभणार आहे. यानिमित्त मी आपणाला काय सांगणार, वास्तविक पाहता बाबा ह्या तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. या ठिकाणी या गावचे नागरिक सन्माननीय उत्तमरावजी शिरगिरे, कान्हाजी तुपेकर, डॉक्टर सुरेशरावजी तिवारी, तानाजी तारशेटवार, विनोद मामिडवार, शिवाजी हाके, उपस्थित ह्या ठिकाणचे सरपंच, उपसरपंच, पाटील, उपस्थित प्रतिष्ठित नागरिक आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहे. खरं जर म्हटलं तर ह्या सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, यांच्यासाठी एकदा टाळ्यांचा गडगडाट. वास्तविक पाहता मी ते एक सामान्य माणूस बाबा, कुटुंबातला, अतिशय गरीब घरातला बाबा. माझी आई वडील सुद्धा अंगठा बहादूर आहेत दोघेही, परंतु त्यांनी कुठंतरी असं तुमच्यासारख्या महान व्यक्तीचं प्रवचन ऐकलं आणि कुठं मला शाळेत पाठवलं. कसा तरी बाबा शिकलो, थोडासा बरा होतो. गावात 4-2 घरं चांगली होती, त्यांच्याकडे बघावं, आपलं या घरासारखं व्हावं असं वाटत गेलं. कधी कधी महान पुरुषांच्या चरित्र वाचत होतो, त्यांची नावं पुस्तकात येत होती. मलाही वाटत गेलं की बाबा माझ्या गावातलं कोणाचं तरी नाव त्या पुस्तकात असावं. कधी कधी वाटत गेलं घरातलं नाव कुठंतरी असावं, परंतु बाबा त्या ठिकाणी दिसत नव्हतं. मलाही वाटलं कुण्यातरी चार माणसाच्या संपर्कात आपण राहावं. तेव्हा मी इतिहास बघला बाबा, पण जी माणसं समाजासाठी झटतात लढतात, त्यांचं नाव कुठेतरी ह्या ठिकाणी घेतलं जातं. प्रामुख्यानं ह्या ठिकाणी कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता माता मा जिजाऊ, ज्या ज्या महापुरुषांनी महाराष्ट्र नव्हे तर देश घडवला, अशा सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी वंदन करतो. बाबा, अशा महापुरुषांची नावं आपण आजही घेतो, कारण त्यांनी समाजासाठी काम केलेलं असतं. मलाही वाटलं कुठंतरी आपण काम करावं. बाबा, नोकरीमध्ये होतो, पण नोकरीमध्ये काही मन रमत नव्हतं. कुठंतरी समाजाची सेवा करावी, कोणाच्या सुखादुःखात अडीअडचणीत धावून जावं, असं वारंवार वाटायचं. पण बाबा, प्रसंग आला, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी हा राखीव झाला आणि ही बातमी लोकमतला आली. मी आपणच म्हटलं, सामान्य माणसाचा मुलगा अनुसूचित जातीमध्ये आहे, या मार्गानं तरी आपल्याला संधी मिळेल. बाबा, मी कुठेही विचार न करता माझ्या नोकरीचा राजीनामा दिला आणि 2009 पासून सतत लोकांच्या सुखादुःखात अडीअडचणीत धावत गेलो. मलाही वाटलं कुठेतरी आपलं नाव व्हावं, माझ्या घराण्याचं नाव व्हावं. परंतु बाबा, सतत 15 वर्ष झाली, कुठेही संधी मिळाली नाही. बाबा, मला खूप अडीअडचणी आल्या, पण मध्ये कधीही थकलो नाही, थांबलो नाही. लोकांच्या सुखादुःखात अडीअडचणीत धावत गेलो. बाबा, मी सामान्य माणूस होतो, तरी पण लोकांना वाटायचं की माझ्या एकूण तरी घरी यावं. मी सतत जात राहिलो. पण उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाची 2024ची विधानसभेची निवडणूक आली बाबा. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेते मंडळींनी माझ्यासारख्या सामान्य माणसाचं नाव बाबा महाराष्ट्र नव्हे तर दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचलं बाबा. त्यांनी माझी उमेदवारी मागणी केली, परंतु शेवटच्या स्तरापर्यंत एक दिवस फॉर्म भरायला बाबा, तरी पण उमेदवारी मिळत नव्हती. परंतु माझ्या कार्यकर्त्या बंधूंनी माझं नाव घेतल्यामुळं महाराष्ट्र नव्हे देशाच्या तख्ताला माझ्या नावाचा विचार करायला लागला. एक सामान्य माणसाला उमेदवारी दिली. एवढ्यावर थांबलं नाही बाबा, बाकीच्या पक्षांनी सुद्धा उमेदवारी अनेक लोकांना दिली. त्याचंच एका पक्षाने एक धनाढ्य व्यक्तीला, ज्यांच्याकडे अमाप पैसा, अशा व्यक्तीला उमेदवारी दिली. प्रत्येक गावातून त्यांनी माणसं शोधली बाबा. लोकांना काय वाटप करायचं ते वाटप केला, लोक शोधली.
चिरीमिरी काय द्यायचा प्रयत्न केला, पण उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातली बाबा हे शेतकरी प्रामाणिक माणसं आहे. इथं दलित आहेत, दीनदुबळे आहेत, लोकांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, परंतु उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील या प्रामाणिक माणसांनी, मतदार बंधूंनी, भगिनींनी आणि मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनी मला सामान्य माणसाला प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून दिलं. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि या ठिकाणी वास्तविक पाहता मी शुभेच्छा देण्यासाठी आलो. मी सत्कार स्वीकारण्यासाठी एवढा मोठा माणूस नाही बाबा. खरं जर म्हणतं तर यांचा सत्कार व्हायला पाहिजे. मी तर सामान्य कुटुंबातला माणूस बाबा. मी माझ्या वतीने या सर्वसामान्य माणसाचा सत्कार करतो, स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि बाबा, तुमच्यासारख्या माणसांमुळे हा महाराष्ट्र आजही टिकून आहे बाबा. आज संस्कृती जगामध्ये भारताची प्रथम क्रमांकावर आहे. तुम्ही बाबा कष्ट वेदता, आमच्या या भोळ्या बाबळी माणसांना मार्गदर्शन करता हो. आमचा इथला बांधव खूप प्रामाणिक आहे. या देशाचं नाव महाराष्ट्र नव्हे तर जगामध्ये प्रथम करण्याचं स्वप्न तुमचे आमचे लाडके नेते, प्रथमतः या महाराष्ट्राचे आज मुख्यमंत्री आहेत साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांचं सुद्धा स्वप्न आहे की माझ्या महाराष्ट्राला कुठेतरी देशामध्ये एक नंबरला न्यावं. बाबा, मलाही असं आज वाटते की माझा उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये कुठेतरी प्रथम क्रमांक असावा. येणाऱ्या काळामध्ये मी त्याला सुद्धा हात घातल्याशिवाय राहणार नाही बाबा. येणाऱ्या काळामध्ये तुमचे आमचे नेते पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं सुद्धा स्वप्न आहे बाबा, जगामध्ये एक क्रमांकावर आहे. एक गाव करून, एक घर करून, एक चांगलं करून बाबा देश काय समृद्ध होणार नाही. अशी खेड्यातली सर्व माणसं सुखी समृद्धी व्हावी, या ठिकाणची जनता सगळी सुशिक्षित व्हावी, चांगल्या प्रकारचं शिक्षण घ्यावं, तेव्हा कुठं हा माझा देश एक क्रमांकावर जायचा आहे. म्हणून मी या ठिकाणी प्रामाणिक सांगतो, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळामध्ये निश्चित मी ह्या ठिकाणी काम करणार आहे. सन्माननीय मोदी साहेब सुद्धा देशामध्ये या जगाला प्रथम क्रमांकावर नेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला प्रामाणिक विनंती करतो, तुम्ही गरीब माणसं, मी इथं गरीब होतो, तुम्ही खरं तर मोठी आहे. तुम्हाला मी विनंती करतो, तुम्ही लहान नाही माणसं. पोटाला एक वेळेस पदर बांधा, पण मुलांना शिकवा, चांगले संस्कार टाका. अशा प्रकारच्या बाबांच्या संपर्कात आणून त्यांना उभं करा. कदाचित बाबा मी कुठेतरी असं ऐकलं, बघलं आणि मी ते स्वप्न बघलं, या इथल्या महान व्यक्तींनी मला ह्या ठिकाणी पोहोचवलं. बाबा, मी या सर्वांचं स्वागत करतो, माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.